नमस्कार, मी आज बनवणार आहे कोबीचे पराठे. त्यासाठी मी इथे कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने बारीक करून घेऊ शकता. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. एक चमचा मिरचीची पेस्ट टाकते. एक चमचा कसुरी मेथी टाकते. अर्धा चमचा ओवा टाकते. थोडंसं हिंग टाकते. आलं लसणाची पेस्ट टाकते एक चमचा. एक चमचा धना पावडर टाकते. एक चमचा जिरा पावडर टाकते. एक चमचा गरम मसाला टाकते. थोडीशी हळद टाकते. एक चमचा मिरची पावडर टाकते. एक चमचा तेल टाकते. चवीनुसार मीठ टाकते. एक दोन चमचे चण्याचे पीठ टाकते. आता गव्हाचे पीठ टाकते. आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ छान व्यवस्थित मळून घेते. हे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे बनवून घेते. माझे गोळे सगळे तयार करून झालेले आहेत. आता मी पराठा लाटायला घेते. आता माझा पराठा लाटून झालेला आहे.
जास्त जाड पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घेते. आता पॅनमध्ये मी पराठा टाकते. आता पराठ्याला वरून मी तेल लावून घेतलेलं आहे. आता मी परत उलटा करून घेते. दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेते आणि छान सगळ्या बाजूंनी भाजून घेते मीडियम गॅसवर. आता माझा पराठा होत आलेला आहे. आता मी दुसरा पराठा लाटायला घेते. आता माझा दुसरा पराठा पण लाटून झालेला आहे. आता मी पराठ्याला वरून तेल लावून घेते. एक बाजू झाली, आता पराठा मी उलटा करून घेते आणि दुसऱ्या बाजूने परत तेल लावून घेते.
माझे सगळे पराठे आता बनवून झालेले आहेत. पराठे टोमॅटो सॉस आणि दहीबरोबर आपण खाऊ शकतो. कोबीच्या पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.